नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, काल एक मंत्रिमंडळ बैठक झाली आणि या बैठकीमध्ये 13 मार्च 2024 रोजी शासनाच्या माध्यमातून धडाकेबाज 25 शासन निर्णय घेण्यात आलेले आहेत आणि या 25 शासन निर्णयामध्ये आशा स्वयंसेविका, शेतकरी वर्ग तसेच पोलीस पाटील यांना वाढीव पगारवाढ आणि बऱ्याच योजनांची घोषणा करण्यात आलेली आहे आणि हे सर्व शासन निर्णय लगेच लागू करण्यात आलेले आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की या शासन निर्णयामुळे कोणाकोणाला कसा लाभ मिळालेला आहे. तर मित्रांनो, पहिला शासन निर्णय आहे आशा स्वयंसेविकेच्या मानधनात 5,000 रुपयांची भरीव वाढ करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, राज्यातील आशा स्वयंसेविका राज्य शासनाच्या निधीतून दिल्या जाणाऱ्या मानधनात 5,000 रुपयांची वाढ करून शासनाने आशा स्वयंसेविकांना दिलासा दिलेला आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर दुसरा निर्णय म्हणजेच पोलीस पाटील यांच्या मानधनात देखील वाढ करण्यात आलेली आहे आणि आता पोलीस पाटलांना 15,000 रुपये महिन्याला मिळणार आहेत. आतापर्यंत मित्रांनो, पोलीस पाटील यांना 6,500 रुपये मानधन मिळत होते, पण यामध्ये आता मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आली आहे, त्यामुळे आता त्यांना 15,000 रुपये वाढ मिळणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, मूर्तिजापूर येथील साठवण तलाव दुरुस्ती करण्यासाठी देखील शासन निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या निर्णयातून मूर्तिजापूर येथील साठवण तलाव दुरुस्ती होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, पशुसंवर्धन व दुग्ध विकास विभागाचे एकत्रीकरण करून पुनर्रचना करण्यासाठी देखील शासन निर्णय घेण्यात आलेले आहे आणि या माध्यमातून पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय व मत्स्य व्यवसाय विभाग या नावाने विभाग ओळखला जाणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये शॉर्ट शॉर्ट पाहणार आहोत कोणकोणते निर्णय घेतलेले आहेत. फुल माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यामध्ये एका एका निर्णयाचे सविस्तर व्हिडिओ अपलोड केले जातील. त्यानंतर मित्रांनो, म्हसाळा तालुक्यात युनानी महाविद्यालय होणार आहे. रायगड जिल्ह्यात म्हसाळा तालुक्यातील मोजे सावर येथे शासकीय युनानी महाविद्यालय व 100 रुग्णखाटांचे रुग्णालय स्थापन करण्यास मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. या महाविद्यालयात 100 विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार आहे. यासाठी 338 कोटी 35 लाख रुपये खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, केंद्राच्या साहाय्याने लहान शहरामध्ये अग्निशमन सेवा बळकट करण्यासाठी राज्याच्या तिजोरीतून 153 कोटी हिश्श्याला मान्यता देखील देण्यात आलेली आहे. राज्यातील लहान शहरात अग्निशमन सेवेचा विस्तार करून ही सेवा अधिक बळकट करण्याचा निर्णय शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, महानंद दूध संघाची स्थिती सुधारण्यासाठी 5 वर्षासाठी राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाकडे व्यवस्थापन करण्यासाठी दिलेली आहे. महानंद या सहकारी दूध क्षेत्रातील शिखर संस्थेच्या बळकटीकरणासाठी संस्थेचे व्यवस्थापन पुढील 5 वर्षासाठी राष्ट्रीय दुग्ध विकास महामंडळाकडे सोपविण्यास मंत्रिमंडळाची मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, कौशल्य विद्यापीठ कुलगुरू निवडीच्या निकषात सुधारणा करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ कुलगुरूच्या पदाची शैक्षणिक अर्हता व निवडीची पद्धत याबाबत विद्यापीठ अनुदान आयोगाच्या अधिसूचनेनुसार सुधारणा करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे.
यासाठी मित्रांनो, शासनामार्फत नियुक्त करावयाच्या विद्यापीठाच्या प्रथम अधिकाऱ्याच्या नियुक्तीचा कार्यकाळ 2 वर्षाऐवजी 3 वर्षे अशी सुधारणा करण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, मानसेवी वैद्यकीय अध्यापकाच्या मानधनात वाढ करण्यात आलेली आहे. राज्यातील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेद महाविद्यालयातील मानसेवी अध्यापकांना देण्यात येणाऱ्या मानधनात वाढ करण्यात आलेली आहे. नव्या निर्णयानुसार प्राध्यापकांना 30,000 रुपये तर सहयोगी प्राध्यापकांना 25,000 रुपये मानधन मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, मुंबईतील 8 रेल्वे स्थानकाची ब्रिटिशकालीन नावे बदलण्यात येणार आहेत. यामध्ये मित्रांनो, करी रोड रेल्वे स्थानकाचं लालबाग रेल्वे स्थानक असे नाव होणार आहे. त्यानंतर स्टँडहर्स्ट रोड या रेल्वे स्थानकाचं डोंगरी रेल्वे स्थानक असे नाव होणार आहे. त्यानंतर मरीन लाईन्स या रेल्वे स्थानकाचं मुंबादेवी रेल्वे स्थानक नाव होणार आहे. त्यानंतर चर्नी रोडचं गिरगाव रेल्वे स्थानक नाव होणार आहे. त्यानंतर कॉटन ग्रीन या रेल्वे स्थानकाचं काळाचौकी रेल्वे स्थानक असे नाव होणार आहे. त्यानंतर स्टँडहर्स्ट हार्बर या रेल्वे स्थानकाचं डोंगरी रेल्वे स्थानक असे नाव होणार आहे. त्यानंतर डॉकयार्ड या रेल्वे स्थानकाचं माझगाव रेल्वे स्थानक असं नाव होणार आहे. त्यानंतर किंग्स सर्कल या रेल्वे स्थानकाचं तीर्थकार पार्श्वनाथ रेल्वे स्थानक असे नाव होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, मंगळवेढा उपसा सिंचन योजनेस शासनाने मान्यता दिली आहे. तर सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील उपसा सिंचन योजनेस मान्यता देण्याचा निर्णय या योजनेमुळे 17,178 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. तसेच या योजनेचा 35 गावांना लाभ होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील पूर नियंत्रणासाठी जागतिक बँकेकडून अर्थसहाय्य घेण्यात येणार आहे. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील पूर आपत्ती नियंत्रणासाठी जागतिक बँकेच्या सहाय्याने महाराष्ट्र प्रतिसादक्षम राबविण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, कृषी वाहिनीचे सौर ऊर्जीकरणासाठी SBI बँकेकडून कर्ज घेण्यासाठी देखील मान्यता घेण्यात आलेली आहे. तर पारेषण विरहित सौर कृषी पंप व पारंपरिक पंपाच्या वीज जोडण्या देण्यासाठी सौर ऊर्जीकरणाची संलग्न योजना राबवून SBI बँकेकडून कर्ज घेण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, ITI मधील कंत्राटी शिल्पनिदेशकांना शासन सेवेत सामावून घेण्यात येणार आहे. राज्यात सध्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये कार्यरत 297 कंत्राटी शिल्पनिदेशकांना कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागात सामावून घेण्यास मंत्रिमंडळाने मंजुरी देण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, जालना खामगाव नवीन ब्रॉडगेज रेल्वे मार्ग यासाठी 2453 कोटी रुपये राज्याच्या हिस्स्यास मान्यता देण्यात आलेली आहे. एकूण 162 किमी लांब तसेच 16 स्थानके असलेला हा मार्ग सुरू झाल्यानंतर या भागातील औद्योगिक विकासाला व पर्यटनाला चालना मिळणार आहे. तसेच मित्रांनो, महाराष्ट्र आणि गोवा वकील परिषदेच्या अकादमीसाठी कळव्यात शासकीय जमीन देण्याचा मंत्रिमंडळ निर्णय झालेला आहे. या अकादमीसाठी 1.90 हेक्टर आर जमीन देण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, mukhymantri gram sadak Yojana त 23,000 किलोमीटरचे रस्ते बांधण्यासाठी 2024-25 या वर्षात 10,000 किमी रस्ते तयार करण्यासाठी शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत सामावून घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राज्यातील कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यापैकी 10 वर्षे व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना आरोग्य सेवेतील मंजूर समकक्ष पदावर सामावून घेण्यास मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, शुभमंगल सामूहिक विवाह योजनेत अनुदानामध्ये आता वाढ करून आता संस्थांना मिळणार 25,000 रुपये अनुदान. हे अनुदान डीबीटी पद्धतीने थेट खात्यात जमा होणार आहे. आता जोडप्यांना 25,000 रुपये आणि संस्थांना 2,500 रुपये वाढीव अनुदान देण्याचा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तसेच मित्रांनो, मुंबई उपनगरातील वाहतुकीचा मार्ग आणखी मोकळा होणार आहे. उत्तन ते विरार सागरी सेतू मार्गास देखील मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, नवतंत्रज्ञानाचा समावेश असलेले मराठी भाषा धोरण जाहीर करण्यात आलेले आहे. सध्याचे माहिती तंत्रज्ञान त्याचप्रमाणे ChatGPT सारख्या प्रणाली लक्षात घेऊन नवतंत्रज्ञानाचा उपयोग या धोरणानुसार करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे शासनाच्या माध्यमातून धडाकेबाज 25 शासन निर्णय घेण्यात आलेले आहेत आणि या निर्णयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दिलासादायक निर्णय घेण्यात आलेले आहेत. तसेच मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट आणि नवनवीन माहिती यासाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.